कसलं भारी दिसतंय ना हे पण. मंगळसूत्र इथं असं ठसठशीत झालंय है ना. हे पहा, हे एक ब्लाऊज अल्टरेशनला आलंय. अल्टरेशन म्हणण्यापेक्षा बघा शिवून घेतलेलं आहे, माझ्याकडे नाही शिवलेलं हे ब्लाऊज, माहीत नाही कुठेतरी शिवलं आहे. पण हा जो पॅच आहे ना तिने तयार करायला लावला होता आणि हा पॅच झाला आहे खूप मोठा. मग तिने काय केलं, मला म्हणली की ह्याचं फॅब्रिक मिळते का चेक करते, मिळालंच नाही. मग हे माझ्याकडे फॅब्रिक होतं ते थोडंफार ह्याला मॅच होत होतं. तिला विचारलं होणार आहे का बघ, तुला चालणार असेल तर. आणि मग आता ह्याचा मी असा पॅच लावून ह्याला लेस लावणार आहे. आता फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. आत्ता हे करते आहे आणि ओम खाली स्विमिंगला गेला आहे. त्यानंतर मला हे ब्लाऊज स्टिच करायचं आहे. उद्याच्या हळदी कुंकाचं आहे कस्टमरचं. बरेच ब्लाऊज आहेत, पण आत्ता सध्या तरी हे करणार आहे मी. मला दिसतोय का? हा बघा, त्याचा बाबा गेला इथे आणि हा इथे ओम आहे. स्विमिंग काही गरज आहे का आपण एवढ्या गारठ्यात स्विमिंगला जायची? इथे उभा आहे, थंडी वाजतीये. चला आता 6, 6:30 वाजत आले आणि मला एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचं आहे. सो मी नेसणारे ब्लॅक साडी, कारण आम्ही मैत्रिणींनी ठरवले की ब्लॅक थीम म्हणजे ब्लॅक साडी नेसायची. तर मी म्हटलं चला आज फोटोशूट पण करून घेऊया. माझ्या मैत्रिणींनी खास माझ्यासाठी बनवलेले आहेत हलव्याचे दागिने आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की कोणीतरी माझ्यासाठी असे हलव्याचे दागिने बनवावे आणि ते मी <laughs> घालून शूट करेल. काय तुम्ही तर माझी हौस नाही केली, माझी मैत्रीण माझी हौस करते.
चांगली गोष्ट आहे ना, अशाच मैत्रीण पाहिजे.
एक्झॅक्टली, एकमेकींचा जीव जाणणाऱ्या, हो ना?
म्हणजे नवऱ्याचे जीव कमी घेते.
हो बरोबर. आणि आम्ही खूपच जीव घेतो ना तुमचे, खूपच त्रास देतो ना तुम्हाला.
हो ना.
आता फक्त फोटोशूट करायचंय, बाकी मी माझे करेन.
मार.
तेवढं तर करू शकते ना. हे बघा, हे काही मंगळसूत्र आणि बँगल्स आहेत. 2 बँगल्स तिने माझ्याकडे आधी आणून दिल्या होत्या. त्यानंतर ही मागच्या वर्षी मी साडी घेतली होती, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल. आजपर्यंत तिला मुहूर्त नाही आला. आणि हा क्लासमध्ये मी घेतलेला शिकवलेला हा ब्लाऊज आहे. सो पॅडेड ब्लाऊज आहे हा. आणि हा ब्लाऊज म्हणजे आता हे नेसायला काढले आणि नंतर हे दागिने मी काढून ठेवलेले आहेत. सो तिने हे असे छान असे दागिने बनवले. त्यातले काही छोटे छोटे हे पडले होते हलवे, तर मी ते थोडे स्टिक करून ठेवलेत. म्हणजे म्हटलं आता मी साडी नेसेसपर्यंत ते होऊन जाईल. ते थोडेसे आपण घरी जेव्हा बनवतो तेव्हा होतो प्रॉब्लेम. चला मग आता मस्त साडी नेसते आणि मग थोड्या वेळाने भेटते. चला मग मस्त मी आता साडी वगैरे नेसून रेडी झालेली आहे. हेअर बन तयार केलेला आहे, म्हणजे आर्टिफिशियल बन लावलेला आहे मी बॅक साईडला, कारण म्हटलं साडी जेव्हा नेसली जाते ना तेव्हा छान बन वगैरे छान दिसतो ट्रॅडिशनल. त्यानंतर मी इथे इयरिंग्स घातल्या, त्या मला खूप हेवी वाटत होत्या म्हणून मी त्यांना विचारलं बघा खूप मोठ्या वाटतात का, कारण मला असं घालायची वगैरे सवय नाही आहे. पण ठीक आहे चला हरकत नाही, 10 वर्षानंतर कुठली तरी स्वतःची हौस पूर्ण करते, त्यामुळे मला खूप एक्सायटेड वाटत होतं, छान वाटत होतं. तर तिने चोकर बनवला होता, इतका अप्रतिम चोकर झाला होता की अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी हे सगळे दागिने. आणि मंगळसूत्र तर एकदमच भारी, असं ठसठशीत. त्यानंतर तिने नथ पण बनवली होती, पण नथचे ना बरेचसे हलवे पडत होते, त्यामुळे मी नथ नाही घातली, नथ मी माझी घातली प्रेसवाली. नंतर तिने छल्ला बनवला होता, तो पण खूप अप्रतिम होता. बिंदी, त्यानंतर 2 अंगठ्या, 2 बोटांसाठी छान प्रेसच्या अंगठ्या बनवल्या होत्या तिने, स्टिक्स करायच्या. खूपच सुंदर दागिने झाले होते. आणि हे मी घालताना इतके एक्सायटेड होते की मला असं झालं होतं कधी मी जाऊन आरशामध्ये बघतीये, कारण मी बाहेरच हॉलमध्ये हे घालत होते. तर मी फायनली गेले आरशामध्ये बघायला आणि आरशामध्ये बघून आल्यानंतर इतकी हॅपी, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती स्माईल दिसत असेल की माझे 10 वर्षानंतर, लग्न झाल्यानंतर 10 वर्षानंतर ही हलव्याचे दागिने घालायची इच्छा पूर्ण झाली आहे. आणि thank you Chetana.
कसलं भारी दिसतंय ना हे पण मंगळसूत्र असं ठसठशीत झालंय है ना?
नंतर मग मी छान शूट करत होते, माझी बडबड कंटिन्युअसली चालू होती. शूट झाल्यानंतर मग मी खाली गेले. खाली म्हणजे सोसायटीमध्ये आमच्या हळदी कुंकू होतं. क्लब हाऊसमध्ये गेल्यानंतर बघा हे मी फोटोज काढले, शूट करायचं काही लक्षातच आलं नाही, कारण मैत्रिणींमध्ये गेल्यानंतर टोटली आपण गुम होऊन जातो. सो मी काही फोटोज क्लिक केलेले आहेत आणि ह्या आहेत माझ्या सोसायटीमधल्या मैत्रिणी. चला बाय बाय. आजचा व्लॉग बघितल्याबद्दल thank you. पुढच्या छानशा व्लॉगमध्ये भेटूयात आणि मी कशी दिसते हे पण मला नक्की कमेंट करून सांगा.